नमस्कार मंडळी, KALPVRUKSH TREE FOUNDATIONमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी विशाल. आज आम्ही सिम्बॉसिस कॉलेजजवळ या ठिकाणी वृक्षारोपण करण्यासाठी आलो होतो आणि तुम्ही बघू शकता या ठिकाणी दोन झाडं जे आहे आंब्याचे हे आम्ही या ठिकाणी लावलेले आहे. आणि आपलं आज या ठिकाणी मॅक्झिमम पंधराच्या वरतं, अ, या एरियामध्ये झाडं लागले आणि याच्यानंतर पण झाडं लागणार आणि एक पर्यावरणाला सपोर्ट सिस्टम जे आहे ते कल्पवृक्ष देणार. त्याचबरोबर आज आपण सर्वांना मातृदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मातृदिवसाचं दि-, निमित्त म्हणून औचित्य साधून आज आम्ही, अ, या ठिकाणी आंब्याचे जे झाडं आहे ते वृक्षारोपण केलेले आहे आणि त्याचबरोबर या ठिकाणी कडुलिंबाचे झाडं पण आम्ही मॅक्झिमम प्रमाणामध्ये लावले आहे, जेणेकरून या ठिकाणी जो ॲटमॉस्फिअर आहे तो एक, अ, नॉर्मल आणि गारवा या ठिकाणी देणार. कारण की इथला जो परिसर आहे तो पूर्ण ओपन स्पेसमध्ये आहे, तुम्ही बघू शकता. आणि यामुळे या ठिकाणी जास्तीत जास्त कडुलिंबाचे जर झाडं लावले, देशी झाडं लावले तर यासाठी या ठिकाणी सगळ्यात बेस्ट राहणार. आणि त्याचबरोबर फळांचे झाडं जे आहेत आम्ही याच्यासाठी लावले कारण की प्राणी येतात, पक्षी असतात, तर त्यांना पण त्या, अ, बीजा थ्रू त्यांना खाद्य मिळेल जैविक आणि, अ, त्यांना खाऊ मिळेल. तर असा एक जो आमचं मत आहे ते मांडून आम्ही या ठिकाणी वृक्षारोपण करतो. त्याचबरोबर आपल्यासोबत नवीन मंडळी पण जुळलेले आहे, त्यांच्याशी पण आपण बोलू.
तर मंडळी, आपल्यासोबत दोन जे मंडळी आहे ते आज पहिल्यांदा KALPVRUKSH TREE FOUNDATION या ठिकाणी वृक्षारोपणमध्ये सहभाग झाले होते. प्रथम तर अक्षदा, खूप खूप धन्यवाद, तुम्ही जे KALPVRUKSH TREE FOUNDATION सोबत आज वृक्षारोपण केलं, कसं वाटलं आजचा अनुभव?
मला खूप छान वाटलं की मी आज झाड लावलं म्हणून मला खूप आनंद झाला आणि माझी इच्छा आहे की मी अजून समोर करू हे काम.
नक्की दादानी खूप चांगल्या प्रकारे आज जे आहे वृक्षारोपण केलं आणि मला असं वाटलं नाही की गाईड करावं लागेल म्हणून. त्याचप्रकारे तुमचा पण पहिल्यांदा जो आहे तो अनुभव मला दिसला.
हो.
तर डिगिंग करायच्या वेळेस थोडंसं मला वाटत होतं की तुम्हाला अडथळा येत होता, तर कसं राहिला एक्सपिरियन्स?
हां, कारण की ते पहिल्यांदाच होतं, पण मजा आली.
याच्या अगोदर तुम्ही कधी वृक्षारोपण केलं आहे का?
हां, घरी वगैरे केलं आहे, पण ते हाताने वगैरे केलं आहे, पण हे आता एकदम पहिला एक्सपिरियन्स होता आणि एक्सपिरियन्स मला भरपूर आवडला.
ओके ओके. तर समोरच्या दृष्टिकोनाने बाकी लोकांपर्यंत तुम्ही काय मेसेज पोहोचवणार?
की जास्तीत जास्त वृक्ष लावा बा, हे चांगलं आहे. म्हणजे एवढं म्हणजे बेकार हव्यापेक्षा आणि आणि झाडं लावलं की त्याच्याने कसं चांगलं वारा मिळेल, श्वास घ्यायला चांगला मजा येईल आणि थंडता पण राहील.
आपण पण सध्या आता या झाडाच्या सावलीखाली आहोत.
हां हां, तेच.
तर खूप खूप धन्यवाद. मी आशा करतो की तुम्ही कल्पवृक्षसोबत पुन्हा पण सोबत राहणार.
बिलकुल.
तर मित्रांनो, भेटूया आपण पुढल्या व्हिडिओमध्ये. आता या ठिकाणी मेंटेनन्ससुद्धा केलं, जे झाडं आम्ही लावले होते ते मेंटेनन्स पण केलं. तर भेटूया पुढच्या संडेला. Till then watch our video. Jai Hind, green city, Vande Mataram.